जुनोनी येथे कैलासवासी विष्णुपंत दादरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर सुदर्शन घेरडे यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण. कैलासवासी विष्णुपंत दादरे यांच्या जयंतीनिमित्त तसेच सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर सुदर्शन घेरडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज जुनोनी विद्यालय व ज्युनियर कॉलेज जुनोनी या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख तसेच शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर सुदर्शन घेरडे साहेब, विवेक खिलारे, नितीन नळे, पप्पू पंढरे, नितीन गोडसे, योगेश काळेल, रमेश गोडसे, महादेव साळवे तसेच जुनोनी विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील विद्यार्थी विद्यार्थिनी, मुख्याध्यापक, शिक्षक स्टाफ तसेच महिला बंधू भगिनी आणि इतर मान्यवर वृक्षारोपण करतेवेळी उपस्थित होते.